श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत. वैदिक पंचांगानुसार यावर्षी शेवटची एकादशी ही सफला एकादशी असणार आहे. यावर्षी सफला एकादशीचा उपवास हा गुरुवार 26 डिसेंबरला असणार आहे. हिंदू पंचांगानुसार ही एकादशी पौष कृष्ण पक्षाच्या 11व्या तिथीला साजरी केली जाणार आहे. शास्त्रामध्ये सफला एकादशी ही अत्यंत खास मानली जाते. ज्योतिषशास्त्रानुसार यावर्षी शेवटची सफला एकादशीवर काही विशेष संयोग निर्माण होत आहे. या दिवशी धृती आणि सुकर्मा योग आणि स्वाती नक्षत्राचा दुर्लभ संयोग निर्माण होत आहे, ज्यामुळे या एकादशीचे महत्त्व आणखी वाढणार आहे. मित्रांनो, ही एकादशी 4 राशींच्या लोकांसाठी अत्यंत शुभ मानली जात आहे. तर जाणून घेऊया या सफला एकादशी कोणत्या राशीच्या लोकांसाठी फायदेशीर ठरणार आहे. यामध्ये पहिली रास आहे ती मेष राशी. ज्योतिषशास्त्रानुसार यावर्षी शेवटची सफला एकादशी मेष राशीच्या संबंधित लोकांसाठी अत्यंत शुभफलदायी आहे. या एकादशीपासून मेष राशीच्या लोकांना फायदा होणार आहे. नोकरी आणि व्यवसायाशी संबंधित कामामध्ये यश मिळणार आहे. कोणती मोठी प्रॉपर्टी खरेदी आपण करू शकता. कुटुंबातील सदस्यांचे सहकार्य आपल्याला लाभेल. धनलाभाचे योग जुळून येतील. जोडीदाराबरोबर वेळ घालवण्याची संधी मिळू शकते. लक्ष्मी आणि विष्णूची कृपा आपल्यावर दिसून येईल. तिसरी राशी आहे ती सिंह राशी. सफला एकादशी सिंह राशीच्या लोकांसाठी अत्यंत शुभ ठरणार आहे. कुटुंबातील लोकांचे सहकार्य लाभेल. व्यवसायात आपल्याला आर्थिक लाभ दिसून येईल. आपला मान सन्मान आपल्याला मिळणार आहे. विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षेसंबंधित शुभ बातमी मिळू शकते. नोकरी करणाऱ्या लोकांना आकस्मिक धनलाभ मिळू शकतो. तिसरी राशी आहे धनुराशी. धनुराशी संबंधित लोकांसाठी यावर्षीची शेवटची एकादशी फायद्याची ठरू शकते. लक्ष्मी आणि श्रीहरीची कृपा आपल्याला प्राप्त होऊ शकते. धनलाभाची दाट आपल्याला शक्यता आहे. व्यवसायामध्ये आर्थिक प्रगती होईल. वैवाहिक जीवनाचा सुखसमृद्धीचा अनुभव येईल. अचानक धनलाभ होऊ शकतो. शेवटची चौथी राशी आहे ती मीन राशी. मीन राशीच्या लोकांसाठी सफला एकादशी अत्यंत शुभफळ देणारी ठरणार आहे. या एकादशीपासून मीन राशीच्या लोकांसाठी अच्छे दिन सुरू होऊ शकतात. कुटुंबात वडील किंवा भावापासून आर्थिक सहकार्य मिळू शकते. व्यवसाय करणाऱ्या लोकांना चांगला धनलाभ मिळू शकतो. आपले आरोग्य उत्तम राहील. नोकरी करणाऱ्या लोकांना शुभ बातमी मिळू शकते. प्रतिस्पर्धी परीक्षेशी संबंधित लोकांना शुभ समाचार मिळू शकतो. विष्णू आणि माता लक्ष्मीची असीम कृपा आपल्याला प्राप्त होईल. अशा तऱ्हेने ही सफला एकादशी या 4 राशींना शुभ ठरणार आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.